नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. काल मी एक व्हिडिओ केलेला होता आणि त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या दोन न्यायाधीशांनी जो एक निर्णय दिला त्याच्यावरती मल्लीनाथी केलेली होती. या निर्णयानुसार तमिळनाडूमध्ये मागितली गेलेली जी दाद होती, त्यांच्या मते अन्यायाच्या विरोधात जी दाद मागितली गेली त्याच्यावरती सर्वोच्च न्यायालयाने जो तोडगा काढलेला आहे तो मूळ समस्येपेक्षा महागात पडणारा आहे आणि त्याच्यावरती उपराष्ट्रपती श्री धनखड यांनी जी प्रखर प्रतिक्रिया दिली, अत्यंत तीव्र असे शब्द, झोंबणारे शब्द त्यांनी ऐकवले, कानामध्ये शिसं ओतलं जणू काही, त्याच्याबद्दल मी हा व्हिडिओ केलेला होता. त्याच्यामध्ये मी एक गोष्ट नमूद करायला विसरले आणि ह्या निकालानुसार असं सांगितलं गेलेलं आहे की तीन महिन्याच्या आतमध्ये जर का तुमच्या संमत झालेल्या बिलाला संमती मिळाली नाही राष्ट्रपतींकडून, the bill stands passed, याचा अर्थ असा की हा कायदा जणू काही पास झालेला आहे, जणू काही मंजूर झालेला आहे असं गृहीत धरून राज्य त्याच्यावरती कारवाई करायला मोकळं आहे, अंमलबजावणी करायला मोकळं आहे. आणि हा जो त्याच्यामधला जो मुद्दा आहे तो अतिशय महत्वाचा मुद्दा आहे आणि ह्याच मुद्द्यासाठी धनखड यांनी या निर्णयाला न्यूक्लिअर मिसाईल असं म्हटलेलं आहे, एक अण्वस्त्र आहे असं त्यांनी म्हटलंय. आता कल्पना करा तुम्ही की एखादा राज्य आहे, आपल्याला माहिती आहे तमिळनाडूच्याच मध्ये तिथे मला वाटतंय त्यांच्यावरती हल्ला जेव्हा झाला होता अडवाणींवरती आणि त्याच्यामध्ये सापडलेला जो आरोपी होता त्याच्या विरोधामध्ये एकदा केरळच्या विधानसभेने एक ठराव पास केला होता की त्या कोइंबतूर मधल्या हल्ल्यामध्ये की त्याला सोडून देण्यात यावं म्हणून. म्हणजे तो प्रमुख आरोपी होता ज्याच्यामध्ये लालकृष्ण अडवाणी हे लक्ष होतं आणि त्याला सोडून द्यावं असा ठराव विधानसभेने पास केलेला होता. अशाच प्रकारे समजा तमिळनाडूनी जर काही कायदे हे आणायचे ठरवले, केवळ तमिळनाडू म्हणत नाही मी, कुठलंही राज्य अशा प्रकारे जर का काही कायदे आणू बघेल तर त्याच्यामुळे एकंदरीत देशाची अखंडता जी आहे ती खरोखरच वृद्धिंगत होणार आहे का, ती टिकवली जाणार आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. एक उदाहरण देते मी. समजा तमिळनाडूनी आतापर्यंत म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अनेक वेळा असे प्रयत्न केलेले आहेत की धर्माच्या आधारावरती इथे आरक्षण दिलं जावं. आता आपल्या घटनेमध्ये धर्माच्या आधारावरती आरक्षण देता येत नाही असा निकाल सर्वोच्च न्यायालयाने वारंवार दिलेला आहे आणि अशा प्रकारे आरक्षण देण्याचे जे प्रयत्न आहेत ते त्यांनी हाणून पाडलेले आहेत. पण उद्या जर का विधानसभेने असा जर का ठराव पास केला की आम्ही धर्माच्या आधारावरती हे आरक्षण देतोय, म्हणजे राज्यामधल्या ज्या काही पोझिशन्स आहेत त्याच्यावरती देतोय, असा समजा त्यांनी कायदा जर का संमत केला त्या विधिमंडळाने आणि तो जर का राष्ट्रपतींकडे पाठवला गेला तर तुमचं काय मत आहे? राष्ट्रपतींनी त्याला मंजुरी दिली पाहिजे? तीन महिने नाही, तीस वर्ष झाली तरी अशा कायद्याला मंजुरी देता येणार नाही. हे हा निकाल काय सांगतो की राष्ट्रपतींना जर का नाही म्हणायचं असेल तर त्यांनी आपली जी कारणं आहेत ती नमूद केली पाहिजे. याचा अर्थ काय होतो की राष्ट्रपतींनी जर का ती कारणं नमूद केली की हे पुन्हा कोर्टात जाणार आणि ती जी तत्व त्यांनी लिहिलेली आहेत ती तत्व ही न्यायसंगत आहेत का नाहीत आणि घटनेशी सुसंगत आहेत का नाही ह्याची तपासणी सर्वोच्च न्यायालयाकडून करायची आणि त्याच्यावर पुन्हा एक ऑर्डर आणायची. हा सगळा पोरखेळ चालू आहे हे लक्षात घ्या. दुसरा एक मुद्दा तुम्हाला सांगितलं की, आणि हा अत्यंत गंभीर मुद्दा आहे, तमिळनाडूमधले एम के स्टॅलिन <clears throat> यांनी सध्या एक पॅनेल नेमलेला आहे, समिती नेमलेली आहे आणि त्या समितीचे अध्यक्ष कोण आहेत तर माजी न्यायाधीश कुरियन जोसेफ. कशासाठी नियुक्ती झालेली आहे? सेंटर स्टेट रिलेशन्स आणि स्टेट ऑटोनॉमी, म्हणजे प्रत्येक राज्याला स्वायत्तता मिळू शकते का आणि त्याच्यामध्ये सध्याच्या ज्या घटनेमधल्या तरतुदी आहेत केंद्र राज्य संबंधांविषयीच्या त्याचा अभ्यास करून आपल्याला अहवाल द्यावा या कमिटीनी, असं ह्या स्टॅलिन यांनी म्हटलेलं आहे. कुरियन जोसेफ कोण? हेच कुरियन जोसेफ साहेब जे एन जे एस सी म्हणजे न्यायालयामधल्या ज्या निवड नेमणुका आहेत त्या न्यायालयाच्या मंडळांनी न नेमता केंद्र सरकारने नेमाव्यात असा जो एक बदल केला. केवळ केंद्र नाही, त्या पॅनेलमध्ये अगदी सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश सुद्धा असणार होते. अतिशय व्यवस्थित प्रकारे एन जे एस सीचं ड्राफ्टिंग केलेलं होतं, पण तो कायदा नाकारला गेला आणि तो नाकारणाऱ्या न्यायमूर्तींमधले हे जोसेफ होते. हेच न्यायमूर्ती जोसेफ जे पाच न्यायाधीशांचं एक मंडळ हे पत्रकार परिषद घेण्यासाठी म्हणून दिल्लीच्या एका बंगल्याच्या लॉनवरती आलेला आठवत असेल तुम्हाला, त्यांनी न्यायमूर्ती दीपक मिश्रा यांच्यावरती अत्यंत गंभीर आरोप केलेले होते.
ही बाब तुम्हाला आठवत असेल. आणि त्याच्यामधले हे जे जोसेफ कुरियन जोसेफ आहेत ते या समितीचे प्रमुख नेमले गेलेले आहेत. आणि विषय काय आहे तर राज्याची स्वायत्तता. आता मला सांगा तुम्ही की अशा प्रकारे जर राज्याची स्वायत्तता ह्याच्यावरती ह्या सद्गृहस्थांनी काहीतरी सुचवलं, त्याप्रमाणे तमिळनाडूच्या विधिमंडळाने जर काही कायदा संमत केला तर त्याची अवस्था काय होईल? हा जो सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे त्या निकालानुसार त्यांच्या हातामध्ये एक अण्वस्त्र मिळालेलं आहे आणि हे अण्वस्त्र जे आहे ते ह्या देशाच्या अखंडतेला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून धनखड यांनी न्यूक्लिअर मिसाईल असं त्याचं जे वर्णन केलं ते अत्यंत सार्थ वर्णन आहे. तुम्ही बघितलं असेल की धनखड यांनी ते वक्तव्य दिल्यानंतर त्यांच्यावरती आग पाखड करण्यासाठी सगळे एकवटलेले दिसतील तुम्हाला. संपूर्ण देशातले सगळे लिंबू लिबरल नेते हे धनखडवर डाग पाखड, केवळ राजकीय नेते नाही तर विचारवंत, पत्रकार, बुद्धिवंत आणि कोण राजकीय विश्लेषक, ही सगळी मंडळी ही धनखडच्या विरोधामध्ये फौजच्या फौज उतरलेली तुम्हाला दिसेल. अर्थात असं झाल्यानंतर त्यांचे जे सहयोगी आहेत आणि भाजपमधल्या काही वरिष्ठ व्यक्ती आहेत त्यांनी धनखड यांच्या मागे उभा राहण्याचा मनोदय व्यक्त केला. त्याच्यामध्ये जे काही नामवंत ज्युरिस्ट आपण म्हणू त्याच्यात महेश जेठमलानी यांचं नाव हे अत्यंत उजळपणे घ्यायला लागतं. काही पत्रकारांनी सुद्धा धनखड यांच्या बाजूनी उभं राहण्याचं धाडस दाखवलेलं आहे. मी धाडस म्हणते आहे कारण सगळी यंत्रणा जी आहे ती तुमच्या विरोधात काम करत असते, तेव्हा तिच्या विरोधामध्ये आपण केवळ मत सुद्धा नोंदवणं हे किती अवघड असतं माणसाला, त्याच्यावरती किती प्रकारचे दबाव असतात आणि त्या दबावाला अनेक जण शरण जातात, परंतु अनेक जणांनी अशा प्रकारचं धैर्य जरूर दाखवलं. हे सगळं जेव्हा प्रकरण घडलं त्यावेळेला किरण रिजिजू यांनी सांगितलं की अशा प्रकारे जर का न्यायालय आपल्या कक्षेच्या बाहेर येऊन जर का आमच्या कामामध्ये ढवळाढवळ करणार असेल आणि आम्हीही तसंच करायचा प्रयत्न केला तर मग ती जी परिस्थिती तयार होईल ती अतिशय कटू असेल. अशा शब्दामध्ये रिजिजू यांनी एक प्रकारे न्याय संस्थेला त्यांच्या मर्यादा दाखवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण केवळ इथे थांबणार नाही. मी सांगितलं त्याप्रमाणे हा घटनेचा अर्थ लावणारा निर्णय आहे तो. हे सगळी ही जी विद्वान मंडळी आहेत त्यांना हे माहिती असायला पाहिजे होतं की हा निर्णय हा खंडपीठाकडे जायला पाहिजे, किमान पाच न्यायाधीशांचं मंडळ बसलं पाहिजे तिथे, खंडपीठ बसलं पाहिजे, त्यांनी ह्याच्यावरती विचार करून त्यावर खरं म्हणजे उत्तर द्यायला पाहिजे. पण तसं न होता हे झालं असेल तर आता सरकार समोर काय मार्ग उपलब्ध आहे? तर सरकार एकच काम करू शकतं, ह्याच्यावर अपील करू शकतं आणि खंडपीठाकडे हा मामला देण्याची विनंती करू शकतं आणि तिथून हा निर्णय जो आहे तो फिरवून त्याला नलिफाय करून घेणं हा सर्वात उत्तम मार्ग असेल. आणि ते जर का शक्य झालं नाही न्यायालयीन या सगळ्या गोंधळाच्या राजकारणामुळे, तर मात्र अत्यंत कटू परिस्थिती निर्माण होईल. एक लक्षात घ्या, मी जेव्हा स्टॅलिन, तुम्ही म्हणाल की तुमचे हे नुसते बोलाची कढी आणि बोलाचा भात आहे, स्टॅलिन अशा प्रकारे देशाचं विघटन व्हावं, कुठच्या राज्याला स्वायत्तता मिळावी म्हणून कशासाठी प्रयत्न करतील? आता आपण बघतो आहात की हिंदीची आमच्यावर सक्ती केली जाते या नावाने त्यांनी बोंबा ठोकायला सुरुवात केलेली आहे. तमिळ अस्मिता रुपी हे जे रुपयासाठी जे एक चिन्ह बनवलं ते चिन्ह त्यांनी नाकारलेलं आहे, केंद्राने दिलेलं. त्यांनी तमिळ भाषेमधलं स्वतःच एक चिन्ह बनवलंय आणि हे चिन्ह तामिळनाडूत आम्ही वापरू असं सांगितलेलं आहे. त्या ही सगळी पावलं कुठे चाललेली आहेत हे आपल्याला माहिती आहे. मला एक विस्मरण झालं असेल तर स्मरण करून देते. मला वाटतंय दोन हजार एकोणीसची जी निवडणूक आहे त्याचे जेव्हा निकाल आले त्यानंतर पत्रकार राजदीप सरदेसाई यांनी एक भाष्य केलेलं होतं आणि ते म्हणाले की कल्पना करा की दक्षिणेकडची राज्य हे जर का स्वतंत्र देश असता तर आज राहुल गांधी पंतप्रधान झाले असते. हे वाक्य अत्यंत महत्वाचं आहे मित्रांनो, कारण कुठलाही पत्रकार हा अशी आपल्या कल्पना शक्तीला मोठी वाव देऊन काहीतरी बडबडत नसतो, हे कुठे ना कुठेतरी ऐकलेलं असतं. तेव्हा दक्षिणेकडच्या राज्यांचं वेगळं राष्ट्र असावं आणि ते राष्ट्र असेल तर राहुल गांधी पंतप्रधान होऊ शकतात, ही थिअरी किंवा हा हायपोथिसिस कुठेतरी मांडला गेलेला होता. मी तेव्हा पण त्याच्यावरती कदाचित लिहिलं असेल, व्हिडिओ तेव्हा जरूर करत नव्हते, पण हा थ्रेड जो आहे म्हणजे विचारांचा धागा हा तेव्हापासून येताना दिसतो. हे प्रकरण तिथेच थांबणार नाहीये. ही चार राज्य जी आहेत जिथे भाजपचं राज्य आज येऊ शकलेलं नाहीये, त्याच्यामधून ओडिसा थोडासा बाहेर गेलेला आहे, पण बंगालचं काय? बंगालमध्ये ममता बॅनर्जी काय करतायत? त्यांनी आडकाठी केली की नाही? राज्यपालांना सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये जाऊ नये त्यांनी म्हणून त्यांनी प्रयत्न केले, तुम्ही तिथे जाऊ नका, परिस्थिती चिघळेल. परिस्थिती कशी काय चिघळू शकते? जर का नॅशनल विमेन्स कमिशनची माणसं असतील, ह्युमन रिलेशन्सची माणसं असतील, यांना जर का तुम्ही दंग्याच्या ठिकाणी जाऊ सुद्धा देणार नसाल तर तुमच्या मनात नेमकं काय आहे? आणि तिथे बांगलादेशचे ते अपॉइंटेड पंतप्रधान, काय त्यांचं कार्यकारी सल्लागार वगैरे, मोहम्मद युनुस हे संपूर्ण जगाला ठामपणे सांगतायत की ईशान्येकडच्या सात राज्य जी आहेत ती लँडलॉक कंट्री आहे, तेव्हा त्यांना समुद्रापर्यंतचा मार्ग हा बांगलादेशामधून मिळू शकतो. त्याचा अर्थ असा की जे आंतरराष्ट्रीय पातळीवरती प्रयत्न चालू आहेत त्या सात राज्यांचं एक वेगळं राष्ट्र बनवण्याचा, त्याच्यामध्ये या बाईसाहेब बंगाल सुद्धा घालायला तयार होतील. आणि मी ह्याच्यावरती एकदा व्हिडिओ केलेला होता की ममता बॅनर्जींना काय पूर्व बंगाल आणि पश्चिम बंगाल एकत्र करून बंगालचं प्रधानमंत्री बनायचंय का, असा मी एक व्हिडिओ केलेला होता. हे सगळ्याला फलद्रूप म्हणजे तुम्ही ह्याला हलक्यामध्ये घेऊ नका. ज्या पद्धतीमध्ये सगळ्या हालचाली सुरू आहेत संपूर्ण देशभर, वक्फसाठी आंदोलन कशासाठी हवी? सुप्रीम कोर्टाने सुद्धा प्रश्न विचारला की आम्ही जर का इथे सुनावणी करतो तर अजून आंदोलन कसं काय होऊ शकतं? हा महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे काय, आम्ही काय करत नसतो आणि आंदोलन झालं असतं तर ते त्याला समर्थनीय होतं. कसं काय समर्थनीय असेल? संसदेने केलेला कायदा आहे, त्याच्यावरती अशा प्रकारे हिंसक आंदोलन करायला परवानगी आहे का? आणि आपण काय बोलतो आणि काय टिप्पणी करतो ह्याच्याकडे अनेकांचं दुर्लक्ष होतं, ह्याचं हे उदाहरण आहे असं मी मानते. तेव्हा हा जो निर्णय आलेला आहे तो किती स्फोटक आहे हे तुम्हाला मी तमिळनाडूची परिस्थिती विशद करून सांगितली, बंगालची परिस्थिती आणि ईशान्येकडच्या राज्यांची विशद करून सांगितल्यानंतर मला खात्री आहे की धनखड जे म्हणाले की हे न्यूक्लिअर मिसाईल आहे त्याचा यथार्थ अर्थ काय आहे हा तुम्हाला आता जरूर लक्षात येईल. आणि म्हणून लक्षात ठेवा की देशाच्या विघटनाचे मांडे खाणारे हे जे सगळे विरोधी पक्ष आहेत हे देशाच्या ऐक्याच्या मुळावरती आलेले आहेत, मुळावर आले. तिथे पश्चिम बंगालमध्ये बॉर्डर सिक्युरिटी फोर्सला सुद्धा ममता बॅनर्जी काम करू देत नाहीये. त्या म्हणतात की बीएसएफनी बांगलादेशातले गुंडे आत यायला मदत केली आणि त्यांनी येऊन इथे दंगल घडवली, तेव्हा त्याची चौकशी केली पाहिजे की बीएसएफनी ही माणसं आत कशी आणली. इतके जर का निर्लज्ज आरोप केले जात असतील तर काय म्हणायचं? <clears throat> गृहमंत्री अमित शहानी सांगितलेलं आहे की साधारण चारशे साडेचारशे किलोमीटर मधली सीमा आम्ही करत करू शकत नाही आहोत, फेन्सिंग करू शकत नाही, कारण राज्य सरकार जे आहे ते सहकार्य देत नाही म्हणून. आणि मग जे सहकार्य द्यायचं नाही इथे बीएसएफ ला म्हणायचं की तुम्ही गुंडे आत आणलेत म्हणून, हा सगळा जो दुटप्पीपणा आहे त्याची दिशा एकच ठरलेली आहे. आणि ही दिशा का तशी ठरलेली आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मोदी सरकार थ्री पॉइंट झिरो ही जी कारकीर्द चालू आहे त्याच्यामध्ये काही महत्वाची मोठी पावलं घेण्याची परिस्थिती आलेली आहे. एक लक्षात ठेवा, नुसता तहावूर राणा आलेला नाहीये. आता असं म्हटलं जातंय की मेहुल चोक्सी सुद्धा इथे येतील. मेहुल चोक्सी जर का आले तर मग नीरव मोदी आणि विजय मल्ल्या दूर असू शकतात का? त्यांच्या तोंडून खरे लाभार्थी कोण आहेत त्याचं विवेचन ऐकायला इथली जनता उत्सुक आहे आणि मग त्यांच्यावर कारवाई करायची की नाही हा प्रश्न केंद्राला सोडवावा लागणार आहे. तेव्हा हा सगळा जो रंगपट आहे तो किती मोठा आहे याची तुम्हाला कल्पना यावी म्हणून हा व्हिडिओ करते. हा तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य तुमचं माझ्यासोबत राहू द्या. नमस्कार.